सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाचनुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगरपालिकेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा बावीस फरवरी दोन हजार बावीसनुसार राष्ट्रीय Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्यांना सांग.
परंतु राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदमध्ये जे शाळा कर्मचारी आहेत त्यांना आजतागायत कुठलीही पेन्शन योजना लागू झालेली नाहीत. एन पी एस किंवा आर एन पी एस या पे पेन्शन योजना कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन आणि शासनाचा हिस्सा यावरती मिळणारी ते पेन्शन असते. आज वीस वर्ष होऊनसुद्धा त्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू केलेली नाहीत
बोला बोला पण
लागू केलेली नाहीत. अनेक कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, सेवानिवृत्त झालेलं आहे. सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाचनुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगरपालिकेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा बावीस फरवरी दोन हजार बावीसनुसार राष्ट्रीय Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्यांना सांग.
परंतु राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदमध्ये जे शाळा कर्मचारी आहेत त्यांना आजतागायत कुठलीही पेन्शन योजना लागू झालेली नाहीत. एन पी एस किंवा आर एन पी एस या पे पेन्शन योजना कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन आणि शासनाचा हिस्सा यावरती मिळणारी ते पेन्शन असते. आज वीस वर्ष होऊनसुद्धा त्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू केलेली नाहीत
बोला बोला पण
लागू केलेली नाहीत. अनेक कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, सेवानिवृत्त झालेलं आहे. सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाचनुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगरपालिकेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा बावीस फरवरी दोन हजार बावीसनुसार राष्ट्रीय Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्यांना सांग.
परंतु राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदमध्ये जे शाळा कर्मचारी आहेत त्यांना आजतागायत कुठलीही पेन्शन योजना लागू झालेली नाहीत. एन पी एस किंवा आर एन पी एस या पे पेन्शन योजना कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन आणि शासनाचा हिस्सा यावरती मिळणारी ते पेन्शन असते. आज वीस वर्ष होऊनसुद्धा त्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू केलेली नाहीत
बोला बोला पण
लागू केलेली नाहीत. अनेक कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, सेवानिवृत्त झालेलं आहे. सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाचनुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगरपालिकेच्या शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुद्धा बावीस फरवरी दोन हजार बावीसनुसार राष्ट्रीय Nivrutti vetan योजना लागू करण्यात आलेली आहे.
त्यांना सांग.
परंतु राज्यामध्ये नगरपंचायत आणि नगर परिषदमध्ये जे शाळा कर्मचारी आहेत त्यांना आजतागायत कुठलीही पेन्शन योजना लागू झालेली नाहीत. एन पी एस किंवा आर एन पी एस या पे पेन्शन योजना कर्मचाऱ्याचं कंट्रीब्युशन आणि शासनाचा हिस्सा यावरती मिळणारी ते पेन्शन असते. आज वीस वर्ष होऊनसुद्धा त्या कर्मचाऱ्यांना कुठलीही पेन्शन योजना लागू केलेली नाहीत
बोला बोला पण
लागू केलेली नाहीत. अनेक कर्मचाऱ्यांचं त्या ठिकाणी निधन झालेलं आहे, सेवानिवृत्त झालेलं आहे. सभापती महोदय, वित्त विभागाचा शासन निर्णय एकतीस दहा दोन हजार पाच नुसार राज्यातील सर्व कर्मचाऱ्यांना अंशदान निवृत्ती वेतन योजना लागू करण्यात आलेली आहेत आणि महानगर.
फॅन नाही, घनकचरा ते ही वेगळी, ही वेगळी.